मंद्रूप कृषी मंडळ अधिकारी यांच्यातर्फे मंद्रूप येथे शेतकऱ्यांसाठी खरीप पूर्व आढावा बैठक घेण्यात आला. एप्रिल मे महिना खरीपाच्या नियोजनाच्या दृष्टीने महत्त्वाचा असून त्या दृष्टीने प्रात्यक्षिक मोहिमेला सुरुवात करण्यात आली आहे. यामध्ये विशेषतः बियाणे उगवण क्षमता चाचणी, दुष्काळजन्य परिस्थितीत फळबागांना मल्चिंग, नवीन फळबाग लागवड पूर्वतयारी, BVF लागवड तंत्रज्ञानाचे फायदे, ऊस खोडवा व्यवस्थापन व हुमणी किडीचे एकात्मिक व्यवस्थापन, फळे भाजीपाला विषयावरील या मोहीम स्वरूपात राबवल्या जाणार आहे. खरीप हंगामाच्या सुरुवातीला पावसात हुमणी किडींचे भुंगे मोठ्या प्रमाणात जमिनीतून बाहेर पडतात. या कालावधीत हे भुंगे गोळा करून नष्ट केल्यास किंवा प्रकाश सापळे लावल्यास हुमणीपासून खरीपात होणारे नुकसान टाळता येऊ शकते. त्यासाठी हुमणीचे एकात्मिक व्यवस्थापन या मोहिमेत समावेश केलाय. सध्या ऊस तोडण्याचं काम जवळपास पूर्ण झाले असून खोडव्याचे व्यवस्थापन करण्यासाठी ऊस पाचट कुट्टी मोहिमेचं नियोजन या मोहीम आराखड्यात समाविष्ट केलंय. CS Sable, कृषी पर्यवेक्षक मंद्रुप, रमेश फरताडे, कृषी सहाय्यक मंद्रुप यांनी मार्गदर्शन केले. यावेळी प्रगतशील शेतकरी काशीनाम तुकाराम जेऊरकर, यल्लाप्पा वाघमोडे, विजयकुमार वाघमोडे, गुरुसिद्ध जोडमोटे, प्रवीण राठोड, सिद्धाराम हेळकर, शिवानंद माळी, शिवानंद घाले, महादेव कांबळे, चंद्रकांत कुंभार राजपूत, युवा शेतकरी गजानन काणे, रवी वाघमोडे, विनायक लच्चाणे, तुकाप्पा जोडमोटे व इतर शेतकरी बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रमेश फरताडे, कृषी सहाय्यक, मद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. आज मौजे मद्रुप या ठिकाणी माननीय नायकवाडी साहेब, कृषी विभागीय कृषी सहसंचालक पुणे, तसेच माननीय गौसाने साहेब, जिल्हा कृषी अधीक्षक सोलापूर, तसेच माननीय माळी साहेब, तालुका कृषी अधिकारी दक्षिण सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली आज मौजे मद्रुप या ठिकाणी शेतकरी बंधूंसाठी खरीप पूर्व आढावा बैठक घेऊन या बैठकीमध्ये शेतकऱ्यांना प्रत्यक्ष प्लॉटवरती येऊन प्रात्यक्षिक करून दाखवलेत. यामध्ये प्रामुख्यानं बियाणे उगवण चाचणी क्षमता, दुष्काळजन्य परिस्थितीमध्ये बागांचे मल्चिंगद्वारे संरक्षण, तसेच हुमणी कीड नियंत्रण, प्रकाश सापळा लावणे आणि बीज प्रक्रिया इत्यादी गोष्टीवरती त्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला, या मोहिमेला आजपासून प्रामुख्याने सुरुवात झालेली आहे.